उपमुख्यमंत्री devendrafadnavis हे nagpurात तळ ठोकून आहेत. आगामी vidhansabha निवडणुकीसाठी nagpurवर त्यांनी विशेष लक्ष केंद्रित केलंय. nagpurात विविध भागात जाऊन सामान्य नागरिकांच्या घरी त्यांनी भेटीगाठी सुद्धा घेतल्याचं पाहायला मिळत आहे. काल तीस कुटुंबियांच्या फडणवीसांनी भेटी घेतल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे सध्या आपल्यासोबत आहेत. जितेंद्र, आपण पाहतोय उपमुख्यमंत्री devendrafadnavis हे ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळत आहे. nagpurवर त्यांनी विशेष लक्ष केंद्रित केलंय.
नक्कीच गौरी, कारण लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला जो जोरदार फटका बसला त्यानंतर आता भाजप ॲक्शन मोडवर आले आणि खास करून गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांचा गृह जिल्हा असलेल्या आणि गृह शहर असलेल्या nagpur जिल्ह्यावर त्यांनी खास लक्ष केंद्रित केलेलं आहे.
हम्म
कारण लोकसभा निवडणुकीमध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे भाजपचे उमेदवार होते आणि त्यांचंही मताधिक्य आहे ते गेल्या वेळच्या तुलनेत कमी झालेलं आहे. त्यानंतर आता जो लोकांशी जो जनसंपर्क आहे त्यावर अधिक भर देण्यास आता सुरुवात केलेली आहे आणि त्याच अनुषंगाने उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी काल संध्याकाळी त्यांच्या मतदारसंघातील म्हणजे दक्षिण पश्चिम या मतदारसंघातील तीस कुटुंबियांच्या घरी जाऊन प्रत्यक्ष भेट दिली, प्रत्यक्ष भेट देऊन जनसंपर्क केला. गेल्या वर्षीही या प्रकारचा उपक्रम राबवण्यात आलेला होता, मात्र जो फटका बसलेला आहे आणि आगामी vidhansabha निवडणूक आहे त्या पार्श्वभूमीवर आता भाजप जे आहे ते ॲक्शन मोडवर आहे आणि आपल्या गृह शहरात किंवा गृह जिल्ह्यामध्ये किंवा आपल्या मतदारसंघात कुठलाही दगाफटका होऊ नये किंवा कमी मतदान होऊ नये यासाठी आता भाजपने कंबर कसली आहे आणि त्याचाच जो प्रत्यय आहे तो उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या भेटीगाठीतून दिसून येतो.
हो
त्यामुळे आजही काही कुटुंबियांच्या घरी प्रत्यक्ष जाऊन भेटीगाठी घेणार असल्याचं माहिती मिळते. त्यामुळे आजही फडणवीस जे आहेत ते nagpurात आहेत. संध्याकाळी ते चंद्रपूरच्या चिमूर तालुक्यामध्ये असणार आहेत. मात्र प्रत्यक्ष भेटीगाठी घेऊन नागरिकांच्या, सामान्य नागरिकांच्या, कार्यकर्त्यांशी आणि पदाधिकाऱ्यांशी हा संपर्क वाढवण्याचा प्रयत्न आहे तो भाजपतर्फे करण्यात येतोय.
हो हो नक्की जितेंद्र, त्यांच्या या आजच्या दौऱ्याकडे असंच लक्ष ठेवून राहा.
गौरी.
तुर्तास धन्यवाद.